एसटी महामंडळाच्या भाडे दरवाढ विरोधात उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून यवतमाळच्या बस स्थानक चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांनी राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करीत आंदोलन केले. दरम्यान या आंदोलनात शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या आंदोलनामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. कुठेही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात होता.
जोपर्यंत इलेक्शन होतं तोपर्यंत अनेक सवलती या सर्वसामान्य जनतेला फक्त मतासाठी त्यांनी दिल्या, परंतु जसंही मतदान झालं आणि 2 महिन्याच्या कार्यकाळामध्ये आज या ठिकाणी 15% भाडेवाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी फटका बसलेला आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार नाही, एसटीमध्ये कोणत्याही चांगल्या एसटी या ठिकाणी नाही, अनेक फटलेले तुटलेले त्या ठिकाणी पाणी एसटीमध्ये त्या ठिकाणी येते. परंतु त्या ठिकाणी सरकारला एवढं वाटत असेल तर सरकारनं एसटी महामंडळाला मदत केली पाहिजे. परंतु या सरकारचं धोरण असं आहे की सर्वसामान्य जनतावर कसा टॅक्स भरायचा आणि कसा ते भाववाढ करायची आणि सामान्य जनतेकडून या ठिकाणी पैसा जमा करण्याचं पापाचं काम या ठिकाणी हे सरकार, युती सरकार या ठिकाणी करून राहिलेली आहे. म्हणून सर्वसामान्य जनतेचा आवाज उठवण्यासाठी एसटीची भाववाढ या ठिकाणी रद्द झाली पाहिजे, या मागणीसाठी आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी बसलेलो आहोत.